उत्तराधिकारी निवडीच्या बाबतीमध्ये जरांगे पाटलांना काय बोलणं झालं हे ट्रस्टीला आणि महंतांनाच माहिती. आणि जरांगे दादांची त्यावर काय प्रतिक्रिया? धोत्र घालून वाल्या गँगची प्रवृत्ती निर्माण झाली आणि ती प्रवृत्ती नष्ट करणं आपलं काम. जे घडतंय ती जनक्षोभाच्या विरोधात आहे, जनक्षोभ आहे त्याच्या विरोधात. त्याची बदनामी कुणी करीत नसते, होत नसती. शास्त्री चुकले, शास्त्रीला बोललो आपण, भगवानगडाला नाव नाही ठेवले, एवढं लक्षात ठेवा. श्री क्षेत्र नारायणगडाची अठराशे अठरा पासूनची जी परंपरा आहे ती आपण आपल्या आजोबा पंजोबापासून फार निष्ठेने पाळत आलो. प्रत्येकाच्या आजोबाचे, पंजोबाचे, त्यांच्या वडिलाचे, आपले आपल्या सगळ्याचे योगदान या प्रत्येक दगडावर आहे. आणि त्या दगडावर अधिकार आहेत म्हणून ही भावना नाही, पण त्या दगडाला तडा जाऊ नये ही त्याच्या मागची शुद्ध भावना. आणि त्या शुद्ध भावनेने गेले चार महिने झाले आपण जे आपल्या अंतकरणात साठलेलं आहे ते व्यक्त का होत नाहीत तर बदनामी होऊ नये ही भावना आहे. मीडिया तंत्र हातात आहे, सोशल मीडिया हातात आहे, चलो की पळव करून सोडू शकतो आपण असले लोक आहेत. कारण आदरणीय जरांगे पाटलाच्या खांद्याला खांदा लावून लढणारे आपण लोक आहेत. आपण जरांगे पाटलाच्या कोणत्या मोहिमेत नाहीत की आपण त्यांनी बोलवलं ना आपण गेलो नाही, आपण प्रत्येक वेळेस गेलेलो आहे. संतोष अण्णा देशमुखांचं प्रकरण असेल त्याही टायमाला आपण सगळे तोडपणे समोर घेऊन जाऊन आपण जात पात न मानता आपण त्या लोकांना विरोध केला, वाल्या गँगला विरोध केला. आज ही परिस्थिती अशी झाली की माळा घालून धोत्र घालून वाल्या गँगची प्रवृत्ती निर्माण झाली आणि ती प्रवृत्ती नष्ट करणं आपलं काम आहे. जर आपण ती प्रवृत्ती नष्ट करणार नसू तर आपला तो बाबू आणि दुसऱ्याचं ते काट्ट असं होईल. कारण भगवानगडांचे भगवानगडाचे महंत एक शब्द चुकला तर आपण प्रत्येकाने तोफावर तोफी तोफावर तोफी पोस्ट टाकल्या, व्हिडिओ केले, सगळं केलं. मग ही गोष्ट ही तर का नाही? आपण बुजदिल नाही. आपण फक्त काय घाबरतो का घाबरतो की गडाची बदनामी झाली नाही पाहिजे, गादीची बदनामी झाली नाही पाहिजे. आपण ती त्यांना संधी पण दिली. मोठ्या उदार अंतःकरणाने ते मा आई वडिलाचं हृदय आहे, शिवाजी महाराजांचं हृदय म्हणजे आई वडिलाचं हृदय आहे. त्यांनी त्या त्या उदार अंतःकरणाने ही जनभावना ओळखायला पाहिजे होती. आम्हाला बोलायला काय आवडत आहे का? इथं काय टाळ्या घ्यायसाठी आलो का? कुणाला ह्या ह्याच्यामधून चार पैसे मिळणार आहेत का? प्रत्येक जण ही भावना घेऊन इथं आलंय. हे गडावर जे घडतंय ती जनक्षोभाच्या विरोधात आहे, जनक्षोभ आहे त्याच्या विरोधात त्या गोष्टीवर. आणि ती गोष्ट म्हणजे त्यांनी जी निवड निवड केली ती गोष्ट त्यांनी चार चौघात जर निवड केली असती तर कुणाचा बी त्याला त्याला काही हे नसतं, आक्षेप नसता. पण आज संपूर्ण पंचक्रोशीमध्ये इतका रोष आहे की त्या रोषापायी आपण जी श्रद्धा आहे आपली त्या श्रद्धेला तडा जाण्याचा एक संभावना आहे. आणि या सर्व गोष्टीतून आपल्याला ह्या तीन चार महिन्यामध्ये पण चला चला जाऊ द्या जाऊ द्या, ज्येष्ठांनी सांगितलं नका आपल्या गडाची बदनामी होईल, गडाची बदनामी होईल, सगळ्यांनी आपण शांत राहिलो. गडाची बदनामी कुणी करीत नसते, होत नसती. शास्त्री चुकले, शास्त्रीला बोललो आपण, भगवान गडाला नाव नाही ठेवले, एवढं लक्षात ठेवा. जो चुकल त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं पाहिजे. हे आपण जरांगे पाटलांकडून शिकलो. आदरणीय जरांगे पाटलांना ह्या ह्याबद्दल आपण कधीही विचारणा केली नाही की दादा तुमचं काय म्हणणं आहे. पण उत्तराधिकारी निवडीच्या बाबतीमध्ये जरांगे पाटलांना काय बोलणं झालं हे ट्रस्टीला आणि महंतांनाच माहिती, आणि जरांगे दादांची त्यावर काय प्रतिक्रिया हे पण आपण जाणलं पाहिजे. कारण जरांगे दादांना आपण दैवत मानतो आणि जरांगे दादा जर म्हणत असतील की तुम्ही नाही आता काही नाही स्टॉप घ्या, तर ते चुकीचं होईल. तर जरांगे दादांना ह्या गोष्टीमध्ये योग्य ती भूमिका घ्यावीच लागेल, कारण ते आपले दैवत आहे. कारण ते दैवत आपण दैवत मानून चालतो ना. त्यांनी एका गोष्टीला पूर्ण मीडियामध्ये त्यांनी संपूर्ण जी त्यांची आंदोलन केलेली ती उघड उघड आहे. हे त्यांनी असं सांगू नये की आम्हाला ह्यामध्ये मी पडू शकत नाही, पण त्यांनी असं पण काय नेमकी काय भूमिका आहे ते पण आपण ओळखलं पाहिजे त्यांची पण. त्यासोबतच आपण जी ही सगळी लोक जमतोय, भाविक जमतोय, ही काय महाराजांना विरोध आहे म्हणून बांधायला बांधाय म्हणून बिलकुलच नाही. गडावर गडावरच्या आधारानं किती संतांना, किती सज्जनांना, किती चांगल्या लोकांना त्रास झाला ह्याचा लोकांच्या लेखाजोखा जर मांडला तर मीडिया एक वर्षभर पुरेल एवढं मटेरियल आहे मीडियामध्ये. आम्ही त्या तंत्राने चाललो पण असतो, आम्ही प्रसिद्ध पण झालो असतो, आम्ही पैसा पण कमवला असता, डॉलरने पैसा कमवला असता. फक्त गडाची बदनामी होऊ नये आणि ज्येष्ठांच्या सांगण्यावरून आम्ही काहीच केलं नाही. मी एक वारकरी परंपरेतला एक मुलगा आहे, मला वारकरी परंपरेतला टाळ पण वाचता येत नाही, पण मला जिथं टाळ आहे तिथं आपण आस्था पाहिजे, जिथं विना आहे तिथं आस्था पाहिजे, एवढं मात्र घरच्यांनी शिकवलंय नारायण बाबाच्या कृपेने, ते मला जाणवतंय. हे काय म्हणतायत की लोकांना काय कळत नाही. अरे लोक बरे आहेत, एका बायकोसोबत प्रामाणिक आहेत, ते एकदम चांगले लोक आहेत, लोकांना कळत नाही. हे त्यांचा जो आक्षेप आहे ना तो अत्यंत चुकीचा आहे. लोकांना सगळं कळतं पण लोक बोलत नाही, आणि ही सगळी जनभावना त्याच्या विरोधात आहे, ही त्यांनी ओळखावं. आणि त्यासोबतच आपले जे विश्वस्त आहेत, आपण आपले विश्वस्त असतील, आपल्या या गडावरचे जे कोणी सगळं काम बघणारे असतील, त्यांनी आम्हाला येऊन सांगावं. आज त्याच्यासाठीच बैठक होती ना की आम्ही आलतो, तुमचं ऐकायचं होतं आणि आम्हाला तुमचं समजा काय बोलणं होतंय, कसं झालंय, काय झालंय, जनक्षोभ आहे, भविष्यामध्ये जनक्षोभ शांत झाला पाहिजे. आम्हाला अडचण नाही काही, तुम्ही सांगा आमचे जे आक्षेप आहेत त्याच्यावर खोडा, ते आक्षेप, ते मुद्दे खोडा, आणि ते मुद्दे खोडा आणि मुद्दे खोडा खोडल्यावर हे जनक्षोभ बरोबर शांत होईल. तुम्हाला ते बसायचे असले तर ते ते मुद्दे खोडून त्यांना बसवा. तुम्हाला दुसरे महंत साधू महंत बी जमत नाहीत आणि ते बी नाही जमत, मग नेमकं तुम्हाला जनतेमध्ये भांडणं लावायचेत का, हाही एक आपल्या सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे. कारण प्रत्येक गावामध्ये हा दबका आवाज प्रत्येका प्रत्येकाकडे आहे. आणि या सगळ्या गोष्टीमधून गडाची बदनामी होऊ नये, गडाची बदनामी होऊ नये हे सत्य असलं तरी आज कुठंतरी त्या गोष्टीकडं कल चाललाय. कारण मीडिया तंत्र असं आहे, मीडियाला किती पैसे दिलेले असू दे आत्तापर्यंत, पण प्रत्येकामध्ये एक पत्रकार दडलेला हे लक्षात ठेवा.
इंडियन पिनल ॲक्ट जरी रद्द झाला असला तरी त्या ॲक्टनुसार प्रत्येकाचं जे फेसबुक पेज आहे, यूट्यूब आहे, प्रत्येकाचं जे व्हॉट्सअप आहे, त्याद्वारे तो त्याला मत मांडण्याचा अधिकार आहे, तो एक पत्रकार असतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं तुम्ही तुमचा आवाज, तुम्हाला वाटत असेल कोणतरी मीडिया बाहेरून येईल आपला आवाज उठवेल, मीडिया जरांगे पाटलांचं आंदोलन महाराष्ट्र प्राईमने ज्यावेळेस उचललं, अजून आपले जी सोशल मीडिया आहेत पाटलांची, त्यावेळेस नंतर मोठी मीडिया आलेली, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं कुठलीही क्लिप व्हिडिओ अत्यंत सावधपणे करायला पाहिजेत आणि त्याचा पुढच्या गोष्टीवर परिणाम कसा होईल हे पण आपण ओळखलं पाहिजे. भविष्यामध्ये अनेक जणांवर आरोप होतील, कुणावर गाडी अंगावर घालण्याचा प्रयत्न होईल, कुणाला जीवे मारण्याचा धम प्रयत्न होईल. ही सगळी नीती आहे ना, ही आधी ओळखून घ्या. त्याच्यामुळं निडर होऊन ह्या गोष्टीमध्ये उतरायचं असलं तर आपण सोबत राहू आणि त्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना सगळ्यांना असली पाहिजे आणि ह्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सुसूत्रता नावाची गोष्ट आपल्यामध्ये पाहिजे. सुसूत्रता म्हणजे काय, की ड्राफ्ट कसा येईल, आता ज्या सह्या झाल्या त्याच्यामध्ये काय होईल, बदल होईल, ह्या सगळ्या गोष्टी आपण एक वाक्यपणे आपण सगळ्या के बघितल्या पाहिजे. आणि अजूनही आदरणीय प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांच्याकडे आपलं सगळं लक्ष आहे की महाराजांनी यावं ना आपल्याला सगळं सांगावं. आपण त्यांच्या पुढचे कधीच नाही, आपले पितृतुल्य आहेत, आईतुल्य आहेत. नारायण बाबाचं रूप बघत होतो आपण त्यांच्यामध्ये, पण नारायण बाबाचं रूप बघत असताना नारायण बाबाची त्याप्रमाणे त्यांचं जी येऊन आपल्याला जे मार्गदर्शन पाहिजे ते होत नाही, ही मनात खंत आहे. आणि ती खंत दूर करण्यासाठी बाबांनी नक्कीच आपल्याला इथं मार्गदर्शन करायला यायला पाहिजे होतं, पण आज बाबा इथं नाही आहे असं कळतंय. आपण अजून पण बाबाची एक तासभर वाट बघू आणि नंतर मात्र मग आपल्या भविष्यामधील काय नियोजन आहे ते ज्येष्ठ बांधव सांगतीलच. माझं काय म्हणणं आहे की न घाबरता इथं येऊन बोलायला पाहिजे बाबा. ह्याच्यामध्ये काय रोष नाही, काय नाही, काय नाही. आणि कुणाला काय प्राप्ती करायची, पुढे कुणाला भेटणार नाहीत का सुपाऱ्या कीर्तनाच्या ह्याच्या पुरी बजपुरी करून ठेवली. वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षकाला पगार नाही आणि विद्यार्थ्याला फीस नाही, अशा तत्वावर वारकरी शिक्षण संस्थेत काम चालतं. आणि ती सं ती संस्था आपली इथं वाघदाऱ्या नावाच्या गावामध्ये सुरू आहे. पण त्या वाघदाऱ्याच्या बाबाला पण काय कसलं षडयंत्र करून हे केलंय हे आपण जाणतोय. पण नेमकं साधूचं लक्षण कोणतं पाहिजे हे आपल्याला तरी कळायला पाहिजे ना. नेमकं साधू ते की नाम, नेमके साधू कोण? सहा धुतलेले षडरिपू धुतलेले साधू असतात ना. तुम्हाला मोह माया प्रेम आपुलकी, तुम्हाला वृक्षवल्ली सोयरे पाहिजे, तुम्ही वृक्ष जाळायला निघाले. सगळ्या गोष्टी जर काढल्या तर बोलायला लय वेळ आहे आणि लय लय प्रकरण आहेत. पण आपलंच काय असतं ते मन, आपलेच दात आपलेच ओठ, हा सगळा प्रकार आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं गावातल्या प्रत्येकानं प्रत्येक गावातील दोन दोन बांधवांना इथं येऊन बोला. तुम्ही बोलले नाही तर काहीच होणार नाही. थांबतो, रामकृष्ण.